साताऱ्यातील रहिमतपूर येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत पद्मश्री स्वर्गीय प्राचार्य वसंत कानेटकर जन्मशताब्दी सांगता सोहळा पार पडला. यावेळी स्वर्गीय प्राचार्य वसंत कानेटकर यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण करण्यात आले. श्री चौंडेश्वरी एज्युकेशन सोसायटी रहिमतपूर, कैलासवासी उमाताई शंकर कानेटकर सार्वजनिक वाचनालय रहिमतपूर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, किशोर बेडकिहाळ, विनोद कुलकर्णी, अरुण माने, शिरीष चिटणीस, अरुण कानेटकर, सुनीता राजे पवार आणि पदाधिकारी उपस्थित होते.
एज्युकेशन सोसायटी रहिमतपूर या संस्थेच्या वतीनं उपस्थित सर्वच मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वसंत कानेटकर एक अष्टाक्षरी मंत्र, बावन कशी सोनं, मराठी नाट्यसृष्टीला पडलेलं विलोभनीय स्वप्न.